नमस्कार. सरंजामदार म्हैसाळकर शिंदे हे सांगलीच्या राजकारणातलं एक मातब्बर घराणं. या घराण्याची सून म्हणून येऊन नुसतं रुबाब न मिरवता प्रत्यक्ष राजकारणात त्याचबरोबर सहकार क्षेत्रामध्ये उतरून स्वतःची एक नवीन ओळख निर्माण करणाऱ्या सौ मनोरमादेवी मनोज बाबा म्हैसाळकर शिंदे यांच्या कार्याला भारतीय जनमत आणि तिचा जागरचा मानाचा मुजरा. बघूयात हा रिपोर्ट. सरंजामदार शिंदे म्हैसाळकर घराणं सांगली जिल्ह्यातलं एक मातब्बर घराणं. सहकार महर्षी कैलासवासी आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, धवल क्रांतीचे प्रणेते, माजी आमदार कैलासवासी मोहनराव शिंदे यांच्या जिल्ह्याच्या विकासात मोठा सहभाग सर्वश्रुत आहे. त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या त्यांच्या मातोश्री आदर्श माता या शासनाच्या पुरस्कारानं सन्मानित केलेल्या कैलासवासी शांतादेवी शिंदे म्हैसाळकर तथा आईसाहेब या सर्वांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या विचारांचा वारसा समर्थपणे पुढे नेणाऱ्या म्हणून पंचक्रोशीत परिचित असणाऱ्या म्हैसाळच्या विद्यमान सरपंच सौ मनोरमादेवी मनोज शिंदे म्हैसाळकर या होत. आपल्या रोखठोक कार्यशैलीनं समाजमन जिंकणाऱ्या महिला नेतृत्व म्हणून समाजकार्यात जोमानं त्या कार्यरत आहेत. राजघराण्याची आणि माजी आमदार कैलासवासी मोहनराव शिंदे यांची सून म्हणून बिरुद नुसतंच मिरवण्यापेक्षा आपल्या कर्तृत्वानं मनोरमा शिंदे यांनी आपलं कार्य सार्थ ठरवलं. आज जागतिक महिला दिन या निमित्तानं त्यांच्याच कार्याविषयी जाणून घेऊयात त्यांच्याच शब्दात.
नमस्कार, मी मनोरमा मनोज शिंदे, म्हैसाळ ग्रामपंचायत सरपंच बोलते. सगळ्यात महत्त्वाची प्रथम गोष्ट म्हणजे म्हैसाळ हे गाव सांगली जिल्ह्यातील एक छोटंसं गाव आहे. आमच्या गावची लोकसंख्या जवळजवळ एक चाळीस ते पन्नास हजार आहे. महत्त्वाचं म्हणजे की गेली वीस वर्षापासनं मी जरी महिला असले तरी मी सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहे. माझे सासरे कैलासवासी मोहनराव शिंदे यांनीसुद्धा पंधरा वर्ष आमदार म्हणून एक विधानसभेवर काम केलेलं आहे. तसंच त्यांचा वारसा घेऊन मी आज हा राजकारणाचा वारसा पुढं चालवत आहे. माझे मिस्टर मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर आज साखर कारखाना चेअरमन आहेत, ते सुद्धा दूध संघाचे चेअरमन आहे. त्यांच्याच आज सहकार्याखाली, मार्गदर्शनाखाली मी आज समाजाचं मोठं काम करत आहे. या ठिकाणी मी एवढं सांगू शकेल की आज मी सरपंच जरी असले तरी मी अनेक गोष्टींना, अनेक घटकांना महत्त्व दिलेले आहेत. सगळ्यात प्रथम म्हणजे जे आठ वर आज दहा वर्षापासून माझ्याकडे ग्रामपंचायत ताब्यात आहे आणि या ग्रामपंचायतीमध्ये जे लोकांना हवं ते मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भलं महिलांसाठी महिला दिन महिला दिन दिनानिमित्त मी एवढं सांगू शकते की महिलांकरतासुद्धा आम्ही मोठ्या प्रकारे काम केलेलं आहे. म्हैसाळ गावामध्ये सावित्रीबाई फुलेंचा कार्यक्रमसुद्धा आम्ही आयोजित करतो. जवळजवळ तेराशे ते चौदाशे महिलांची फेरी आम्ही सावित्रीबाई फुलेंच्या दिवशी म्हैसाळ गावी काढतो आणि त्यांच्या विचार लोकांपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर आम्ही हळदी कुंकाचासुद्धा कार्यक्रम घेतो. त्या हळदी कुंकालासुद्धा पाच ते सहा हजार महिला उपस्थित असतात आणि अशा महिलांना, सर्व जातीपातीच्या महिलांना आम्ही एकत्र आणून जातपातीचा नाश करण्यासाठी सर्व आम्ही एकत्रित येतो. महत्त्वाचे म्हणजे या ठिक हळदी कुंकाच्या प्रसंगी आम्ही विधवांनासुद्धा आमंत्रित करतो, कारण जे परंपरेनुसार रूढीनुसार विधवांना बोलवायचं नाही असं ठरवलं जातं, त्या गोष्टीलासुद्धा आम्ही झुगारून विधवांनासुद्धा आम्ही बोलवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे आम्ही गावची यात्रा काही कारणास्तव एक वीस वर्षापूर्वी बंद पडली होती, तीसुद्धा यात्रा भरून आम्ही महिलांनासुद्धा यात्रेमध्ये सहभागी करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिलांसाठी प्रशिक्षणसुद्धा देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. मग इवन फॅशन डिझाईन असू दे किंवा प पाक पाककृतीचे पदार्थ असू दे, हे सर्व सर्व गोष्टींकडे आम्ही लक्ष देण्याचा प्रयत्न केला असेल केलेला आहे. आणि आज ग्रामपंचायतीमध्ये सतरापैकी आमच्या नऊ महिला आम्ही सदस्य काम करतो आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या दोन पतसंस्थेसुद्धा कार्यरत आहे आणि एक महिला पतसंस्था आहे. मला या ठिकाणी आनंद वाटतो की आज सांगली जिल्ह्या सांगली जिल्ह्यामध्येच काय तर मिरज तालुक्यामध्ये सर्वात प्रथम मी महिला पतसंस्था चालवते आणि महिला पतसंस्थाच्या फायद्यातनं आज मी स्वतःची चाळीस लाखाची चाळीस ते पन्नास लाखाची इमारत बांधून आज महिलांच्या गरजा सर्व त्या पतसंस्थेतनं भागवण्याचा प्रयत्न करते. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आमच्या गावामध्ये मी आज वीस वर्षापासून जरी काम करत असेल तरी पूर्वीच्या विचारानुसार ग्रामीण भागामध्ये महिलांना आमच्या गावात येण्याची सुद्धा भीती वाटत होती, परंतु जसं मी समाजकार्य करते त्यापासून आज महिलासुद्धा की माझी हिंमत आणि ताकद बघून महिलांनासुद्धा आज गावात फिरण्याची ताकद मोठ्या प्रमाणात तयार झालेली आहे. त्याच्यानंतर अपंगांच्या बाबतीतसुद्धा आम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या अपंग महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मी एक ग्रामपंचायतीचा गाळा देऊन त्यांनी एखादा धंदा चालू करावा आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं असा सुद्धा मी विचार या ठिकाणी महिला दिनी मांडते आणि ते ते सुद्धा आम्ही जास्तीत जास्त आपण महिलांकडे सुद्धा लक्ष देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टच्या दिवशीसुद्धा महिलांना आम्ही राष्ट्रीय कार्यक्रमामध्ये चौकामध्ये फक्त पूर्वी झेंडावंदन हा फक्त झेंडा फडकून जायचा आणि हा झेंडावंदन फक्त पुरुषच करायचे, परंतु असं न करता महिलांनासुद्धा आम्ही तो मान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या सव्वीस जानेवारी आणि पंधरा पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्ही सर्व महिला एकत्र येऊन महिलांच्या हस्तेसुद्धा झेंडावंदन करण्याचा प्रयत्न करतो. चांगली आदर्श महिला किंवा एखादी वीर पत्नी हिच्या हस्ते आमच्याकडे गावात झेंडावंदन घेतला जातो. तसेच राष्ट्रीय कार्यक्रमसुद्धा मुलींकडनं करून घेतले जातात. त्याचप्रमाणे मला एकच गोष्ट सांगायची आहे की आज महिला ही जरी संसारामध्ये मुख्य घटक असेल, तिच्याशिवाय जर घर चालत नसेल तर आज समाजाच्यातल्या सुद्धा सगळ्या गोष्टी तिच्याशिवाय चालता कामा नये. असा दिवस एक दिवस नक्की निर्माण होणार आहे. महिलांनी स्वावलंबी बनलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. पुरुषांच्या भरोश्यावर न राहता महिलांनी सुद्धा स्वतःच्या पायावर उभं राहून घर चालवण्याची ताकद दाखवली पाहिजे. महिला आणि पुरुष हा भेदभाव न करता आज जर मुलगी एखादी जन्माला आली आली असेल तर तिचं मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने स्वागत झालं पाहिजे. त्या मुलीला चांगल्या प्रकारे शिकवलं पाहिजे. कारण आत्तासुद्धा पंतप्रधान योजनेतनं जर एक मुलगी असेल तर तिच्या नावावर पन्नास हजार आणि दोन मुली असेल तर तिला पन्नास हजार, पंचवीस पंचवीस हजारप्रमाणे ठेव दिली जाते. माझं एकच म्हणणं आहे की पुरुषांपेक्षा सुद्धा आज महिला आघाडीवर आलेली आहे आणि ह्या महिला दिनी दिनानिमित्त अनेक महिलांच्यामध्ये सुप्त गुण लपलेले आहेत, परंतु आपल्या समाजामध्ये की महिलांना प्राधान्य देण्याची पुरुषांना सवय नाही आहे, अशी सुप्त गुण लपवण्याची सवय लागलेली आहे. माझं एकच म्हणणं आहे की आज टी व्ही चॅनलला मी एक नम्र विनंती करते की ज्या महिला आज खूप कार्य करता येते अशा महिलांना महिला दिनानिमित्त जास्तीत जास्त फोकस करून त्यांना पुढं आणण्याचा प्रयत्न करा. कारण महिला ही प्रामाणिक असते आणि प्रामाणिक काम करते. जो म पुरुषांमध्ये जो प्र पुरुष प्रधान देश आहे आणि पुरुषांना नेहमी वाटतं की आपली बायको पुढं नाही पडली पाहिजे किंवा एखादी स्त्री बाहेर पडली नाही पाहिजे किंवा ती पुढं नाही गेली पाहिजे, कारण तिची हुकुमशाही ही पुरुषांना चालत नाही. त्यामुळे पुरुष लोक नेहमी विरोध करतात. तो जुगारून ह्या चॅनलनी सगळ्यात महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांना एकत्र आणून महिलांना जास्तीत जास्त कामाला प्रवृत्त करणे आणि महिलांना पुढे आणण्यास मदत करावी. आपण सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.